नमस्कार मित्रांनो, राज्यातील अकरा लोकसभा मतदारसंघासाठी घेण्यात आलेल्या चौथ्या टप्प्यातील निवडणुकीमध्ये सत्तावन्न पॉईंट एकोणपन्नास टक्के इतकं मतदान झालं आहे. त्यामध्ये सर्वाधिक मतदान हे जालना लोकसभेमध्ये झालं. जालन्यामध्ये अडुसष्ट पॉईंट तीस टक्के मतदान झालं, तर पुण्यात सर्वात कमी म्हणजेच एकोणपन्नास पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान झालं. राज्यातील तिसऱ्या टप्प्यामध्ये एकूण बासष्ट टक्के मतदान झालं होतं. त्या तुलनेत चौथ्या टप्प्यातील मतदानामध्ये जवळपास साडेचार टक्क्यांची घट झाल्याचं दिसतंय. तेरा मे रोजी महाराष्ट्रातील नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या अकरा लोकसभा मतदारसंघासाठी मतदान झाले. राज्यातील रखरखीत आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या मराठवाडा प्रदेश, समृद्ध पश्चिम भाग आणि उत्तर महाराष्ट्रात असलेल्या जागावरही शिवसेना जून दोन हजार बावीस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जुलै दोन हजार तेवीस या विभाजनाचा परिणाम जाणवेल. जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे मराठवाडा विभागात मराठा विरुद्ध इतर मागासवर्गीय अशी विभागणी झाली आहे. मराठा आरक्षण आंदोलनाची छाया बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पूर्वीचे औरंगाबाद या मतदारसंघावर पसरले आहे. या ठिकाणच्या लढतीत तारेवरची कसरत होण्याची अपेक्षा आहे. जाणकारांच्या मते मराठा समाजातील कार्यकर्ते या तीन जागावर सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडी दोन्ही उमेदवारांचे भवितव्य ठरवणार आहेत. या चौथ्या फेरीत प्रचार सभांचा धडाका उडालेला दिसला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुणे, मावळ, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड अशा सहा ठिकाणी सभा घेतल्या. अमित शाह यांनी जालना या ठिकाणी सभा घेतली. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जळगाव येथे तर प्रियंका गांधी यांनी नंदुरबार या ठिकाणी सभा घेतल्या. महायुती दोन हजार एकोणीस साली या अकरा जागापैकी नऊ जागा जिंकण्यात यशस्वी झाली होती. महाआघाडीला फक्त शिरूर आणि एक जागा चमत्कारिकरित्या ए I am I एमला जिंकण्यात यशस्वी झाली होती. मतदानाचा चौथा टप्पा भाजपासाठी खूप महत्त्वाचा आहे. भाजपा या अकरा जागेपैकी सात जागेवरून लढत आहे. त्यातील जालना, नंदुरबार आणि पुणे या ठिकाणी काँग्रेसबरोबर, तर रावेर, बीड आणि नगर या ठिकाणी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि जळगाव या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेबरोबर त्यांचा मुकाबला आहे. मतदान झाले, आता सुरू झाल्या चर्चा. या चर्चा काय आहेत आपण पाहणार आहोत. हा कुठलाही एक्झिट पोल नाही, तर लोक काय म्हणतात, लोकांना काय वाटते, लोक झालेल्या मतदानातून काय संदर्भ लावतात हे आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय एस जी यूट्यूब चॅनल.
पहिला मतदारसंघ आहे बीड. या मतदारसंघात बासष्ट पॉईंट पंधरा टक्के मतदान झालं. या मतदारसंघात सत्ताधारी भारतीय जनता पक्षाने गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या, बीडच्या विद्यमान खासदार माजी राज्यमंत्री प्रीतम मुंडे यांच्याऐवजी त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे यांना रिंगणात उतरले आहे. ही या टप्प्यातील सर्वात चुरशीची जागा आहे. त्यांचा मुकाबला महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेतृत्वाखालील बजरंग सोनवणे यांच्याशी आहे. त्र्याऐंशी वर्षीय शरद पवार यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या गटातील बजरंग सोनवणे यांना आपल्या बाजूला ओढले. मराठा विरुद्ध वंजारी अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळेल. कुळातील वैर आणि कौटुंबिक फाटाफुटीने मतदानाचा तिसरा टप्पा विशेषतः बारामतीत रंगला असताना बीड लोकसभा मतदारसंघात एक विरोधाभास म्हणजे पंकजा मुंडे आणि सत्ताधारी अजित पवार यांच्याबरोबर असलेले धनंजय मुंडे हे विभक्त भाऊ बहीण एकत्र आले आहेत. धनंजय मुंडे पूर्ण ताकदीने आपल्या बहिणीसाठी राष्ट्रवादी गटाचे नेतृत्व करत आहेत. बारामतीतील पवाराप्रमाणे बीडमध्ये प्रभावी ओबीसी मुंडे घराण्याची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. पंकजा मुंडे यांच्यासाठी ही निवडणूक एक अग्निपरीक्षा असेल, कारण ही निवडणूक त्यांचे राजकीय भविष्य निश्चित करेल. पंकजा मुंडे यांचे उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्याशी वादळी संबंध आहेत. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर मीच जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहे असे त्या बोलल्या होत्या आणि त्यानंतर चिक्की घोटाळ्यात नाव आल्याने त्यांना राजकीय विजनवासात जावे लागले. त्यांनी केलेल्या अस्पष्ट विधानामुळे दिल्लीतील पक्षाच्या वरिष्ठांशी त्यांचे संबंध विशेषतः गडबडलेले आहेत. बीडचे उमेदवार म्हणून तिकीट मिळाल्याने मतदारांमधील मराठा विरुद्ध ओबीसी विभाजनाच्या रूपात वाढलेल्या सामाजिक तणावामुळे पंकजा मुंडे यांच्या समोर एक कठीण काम आहे. मराठवाड्यात ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष, उद्योगाची कमतरता, वाढते बेरोजगारी आणि बारमाही कृषी संकटाच्या गर्तेत असलेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा मुद्दा आणि मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केलेले आवाहन यामुळे बजरंग सोनवणे या मराठा उमेदवाराचे पारडे जड आहे असे लोकांना वाटते. दुसरा मतदारसंघ आहे संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद. या ठिकाणी साठ पॉईंट त्र्याहत्तर टक्के मतदान झाले. या जागेवर उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटातील लढत रंगतदार असून विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांच्याशी तिरंगी लढत होत आहे. ए I am I एमने शिवसेना शिंदे गट उमेदवार संदीपान भुमरे आणि औरंगाबादचे माजी खासदार आणि सेना उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या विरोधात लढा आहे. दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रकाश आंबेडकर यांच्या बहुजन आघाडीचा पाठिंबा असलेले जलील यांना आंबेडकरी मतांची कमतरता भासणार आहे. अल्पसंख्याक मतदारांचा एक भाग उद्धव ठाकरेंकडे सरकल्यामुळे त्यांच्या मूळ मुस्लिम वोट बँकेतही त्यांना फाळणीला सामना करावा लागणार आहे.
ज्याचा चंद्रकांत खैरे यांना फायदा होईल असे लोकांना वाटते. तथापि राज्यातील चकचकीत जुळणीमुळे चंद्रकांत खैरे आता भाजपच्या हिंदू मतापासून वंचित राहतील असे लोकांना वाटते. तर संदीपान भुमरे यांना शिवसेना कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध केलेल्या बंडात संदीपान भुमरे हे शिंदे गटात गेल्याने लोकांचा रोष त्यांना सहन करावा लागतोय. या ठिकाणी मुख्य लढतीतून संदीपान भुमरे हे बाजूला फेकले गेले आहेत असे लोकांना वाटते. या ठिकाणी चंद्रकांत खैरे हे महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होऊ शकतात अशा लोकांच्या चर्चा आहेत. तिसरा मतदारसंघ आहे पुणे. या ठिकाणी एकोणपन्नास पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान झालं. पश्चिम महाराष्ट्रात पुण्याची जागा रंजक लढतीसाठी सज्ज आहे. भाजपने मुरलीधर मोहोळ यांना काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांच्या विरोधात रिंगणात उतरले आहे. तर मनसेचे नगरसेवक वसंत मोरे यांनी वंचित बहुजन आघाडी करून उमेदवारी करून या ठिकाणी उत्कंठा वाढवली आहे. एकोणीसशे एक्कावन्न पासून काँग्रेसचा बालेकिल्ला असलेली पुण्याची जागा काँग्रेसचे सुरेश कलमाडी यांच्या राजकीय विस्मरणात गेल्यापासून काँग्रेस पक्षाच्या हातातून निसटली. दोन हजार चौदाच्या सार्वत्रिक निवडणुकीपासून भाजपने येथे निर्विवाद वर्चस्व मिळवलेले आहे. त्यानंतरच्या विधानसभा आणि नागरी संस्थांच्या निवडणुकामध्ये क्लीन स्वीप करून पुण्यावर आपली पकड मजबूत केली आहे. गेल्या वर्षी कसबा येथून धंगेकर यांच्या विजयाच्या रूपाने काँग्रेसचे किरकोळ पुनरुज्जीवन झाले असले तरी भाजपाच्या मजबूत निवडणूक संघटनेच्या विरोधात पक्षाच्या ढासळलेल्या संघटनात्मक रचनेमुळे या स्पर्धेत महाविकास आघाडी सुरुवातीला अजिबात स्पर्धेत नव्हती. पण शेवटच्या टप्प्यात काँग्रेस सर्व बाबतीत आघाडीवर असल्याच्या चर्चा सुरू आहेत. पण वंचित बहुजन आघाडीने वसंत मोरे या मनसेच्या आयात उमेदवाराला तिकीट देऊन अप्रत्यक्ष महायुतीची मदत केली आहे का असे लोक बोलून दाखवत आहेत. कारण वसंत मोरे जी मते खातील ती धंगेकरांची असतील असे लोकांना वाटते. जरी भाजप सलग निवडून येत असली तरी यावेळी भाजपाला जेवढी सोपी वाटत होती तेवढी सोपी निवडणूक नाही अशा चर्चा आहेत. अटीतटीच्या लढतीत कदाचित महायुतीचे मुरलीधर मोहोळ बाजी मारतील असे लोकांना वाटते. चौथा मतदारसंघ आहे शिरूर. या ठिकाणी एकावन्न पॉईंट शेहेचाळीस टक्के मतदान झाले. या मतदारसंघाला महायुतीकडून ही जागा अजित पवार राष्ट्रवादी गटाला सुटल्यानंतर शिंदे गटातील माजी खासदार आढळराव पाटील यांनी अजित पवार गटाकडून उमेदवारी केली आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विद्यमान खासदार अभिनेते अमोल कोल्हे यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये राजकीय नवशिक्या म्हणून डॉक्टर कोल्हे एक अभिनेता ज्यांनी सतराव्या शतकातील मराठा योद्धा राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा मुलगा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज या दोन लोकप्रिय मराठी मालिकामध्ये भूमिका करून ख्याती मिळवली होती. दोन हजार एकोणीस मध्ये शिरूरमधून आढळराव पाटील यांचा पराभव करून एक जायंट किलर म्हणून उदयास आले होते. त्यावेळी अजित पवार यांनी डॉक्टर कोल्हे यांच्या प्रचाराची मोहीम चालवली होती. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर डॉक्टर कोल्हे शरद पवारांच्या बरोबर राहिल्याने अजित पवार यांनी खुलेपणाने अभिनेते राजकारणी अमोल कोल्हे यांचा पराभव करण्याची शपथ घेतली आहे.
तेव्हापासून शिरूर हे मिनी बारामती बनले आहे, कारण रील शिवाजी म्हणजे डॉक्टर कोल्हे विरुद्ध वास्तविक शिवाजी म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील समोरासमोर आहेत. या मतदारसंघातील तुटलेला जनसंपर्क हा अमोल कोल्हे यांच्यासाठी अडचणीचा मुद्दा आहे, पण शरद पवार यांच्याविषयी असलेली सहानुभूती हा बेरजेचा मुद्दा आहे. तर शिवाजीराव आढळराव पाटील यांचा दांडगा अनुभव आणि जनसंपर्क या जमेच्या बाजू आहेत. या मतदारसंघात अतिशय चुरस पाहायला मिळते. दोन्ही उमेदवारांना समसमान संधी आहे अशा लोकांच्या चर्चा आहे. चौथ्या टप्प्यात मतदान झालेला पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे मावळ. या ठिकाणी चोपन्न पॉईंट नव्वद टक्के मतदान झालं. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे श्रीरंग बारणे हे सलग तिसऱ्या वेळी महायुतीचे उमेदवार आहेत, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजोग वाघेरे हे महाआघाडीचे उमेदवार आहेत. या ठिकाणी घाटावरील व घाटाखालील अशा दोन भागात असलेल्या मतदारसंघात शहरी भागात महायुती तर ग्रामीण भागात महाविकास आघाडीचे उमेदवार मताधिक्य मिळवतील अशा चर्चा आहेत. घाटावरील भागात पिंपरी, चिंचवड आणि मावळ हे भाग येतात, तर घाटाखालील भागात कर्जत, पनवेल आणि उरण हे भाग येतात. संजोग वाघेरे हे शिवसेनेचे उमेदवार असले तरी ते मूळ राष्ट्रवादीचे होते. ऐनवेळी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. दोघेही चिंचवडमधील उमेदवार असल्याने घाटावर दोघे समसमान चालतील असे लोकांना वाटते. या लोकसभा मतदारसंघातील सहा आमदार हे भाजपचे असले असल्याने बारणे यांना त्याचा फायदा होईल असे दिसते. तर घाटाखालील शेकापची साथ संजोग वाघेरे यांना कितपत मिळते यावर त्यांच्या लढतीचे गणित आहे. दोन हजार एकोणीसला अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार यांचा पराभव केलेला श्रीरंग बारणेचा प्रचार यावेळी अजित पवार करत आहेत. प्रचारात घेतलेली आघाडी व सलग तिसऱ्या वेळी धनुष्यबाण चिन्ह असलेले महायुतीचे श्रीरंग बारणे यांचे अनुभवाच्या जोरावर पारडे थोडेसे जड आहे अशा चर्चा आहेत. चौथ्या टप्प्यात झालेल्या मतदानातील पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे जालना. या ठिकाणी अडुसष्ट पॉईंट तीस टक्के मतदान झालं. एकोणीसशे नव्याण्णव पासून सतत पाच वेळा निवडून येणारे रावसाहेब दानवे हे महायुतीचे भाजपकडून उमेदवार आहेत. त्यांचा सामना महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे यांच्याशी होणार आहे. जालन्यातील सहापैकी पाच विधानसभावर भाजपचे आमदार आहेत, तर एका ठिकाणी महाविकास आघाडीचा आमदार आहे. दानवे आपल्या पाच टर्म खासदारकीच्या कामाच्या जोरावर तसेच ग्रामीण भागातील त्यांचा संपर्क, जालना ड्रायपोर्ट विकासाचा मुद्दा या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहेत. सलग सहाव्यांदा निवडणूक लढवत असल्याने त्यांना अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसू शकतो. तसेच कायम बरोबर असणाऱ्या शिवसेनेची साथ त्यांना यावेळी मिळणार नाही असे लोकांना वाटते. शिवसेना पक्षफुटीने नाराज शिवसैनिक दानवेंना यावेळी मतदान करणार नाहीत असे संकेत आहेत. आमदार जरी भाजपबरोबर असले तरी कार्यकर्ते साथ देतील का नाही हा प्रश्न आहे. तसेच मोदींचे मुस्लिम आणि संविधान बदलाच्या नॅरेटिव्हमुळे मुस्लिम आणि दलित मतदार दानवेंना साथ देतील की नाही सांगता येत नाही. मराठा आरक्षण हा मुद्दा सुद्धा दानवेंना त्रासदायक ठरू शकतो. तर फुलंब्री मतदारसंघातील दोन टर्मचे आमदार कल्याण काळे यांना काँग्रेसने महाविकास आघाडीकडून उमेदवारी दिली आहे.
मतदारसंघातील रखडलेली कामे, न झालेला विकास, वाढती महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार या मुद्द्यावर कल्याण काळेंनी दानवेवर हल्ले सुरू केले आहेत. मराठा आरक्षक मंगेश साबळे यांची अपक्ष उमेदवारी चर्चेत आहे. भाजपकडे न जाणारा मराठा मतदार मंगेश साबळेकडे गेल्यास कल्याण काळे यांना नुकसान होऊ शकते. एकंदरीत पाहता या मतदारसंघात अनुभवी मातब्बर उमेदवार रावसाहेब दानवे यांचे पारडे किंचित जड असेल अशा चर्चा आहेत. चौथ्या टप्प्यात झालेल्या मतदानातील पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे अहमदनगर. या ठिकाणी सत्तावन्न पॉईंट शहात्तर टक्के मतदान झालं. या मतदारसंघात महायुतीकडून भाजपचे सुजय विखे पाटील यांच्या विरोधात महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे निलेश लंके यांची लढत झाली. सुजय विखे हे दुसऱ्यांदा खासदारकीसाठी प्रयत्नशील आहेत. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर नगरमध्ये सुजय विखे पाटील यांच्या विरोधात कोण असा प्रश्न होता. पण शरद पवार यांनी अजित पवार गटात गेलेल्या निलेश लंके या आमदारांना आपल्या बाजूला घेऊन नगर लोकसभेची उमेदवारी दिली आणि सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही निवडणूक चुरशीची केली. निलेश लंके हे राष्ट्रवादीचे आमदार कोरोना काळात केलेल्या कामामुळे संपूर्ण भारतात चर्चेत होते. लोकांशी असलेला जनसंपर्क, लोकांमध्ये मिसळलेला चेहरा त्यांना या लढतीत फायद्याचा ठरेल. तर पक्षांतर्गत विरोध आणि सुजय विखे पाटील यांचा गेल्या पाच वर्षात तुटलेला जनसंपर्क त्यांना अडचणीचा ठरू शकतो असे बोलले जाते. अटीतटीच्या लढतीत निलेश लंके यांची पारडी थोडीशी जड आहे असे लोकांना वाटते. चौथ्या टप्प्यात झालेल्या मतदानातील पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे शिर्डी. या ठिकाणी एकोणसाठ पॉईंट एक टक्के मतदान झाले. एस सी प्रवर्गासाठी राखीव या मतदारसंघात महायुतीकडून विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांना शिंदे गटाकडून उमेदवारी दिली गेली आहे. तर भाऊसाहेब वाकचौरे यांना महाविकास आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी दिली गेली आहे. मतदारसंघात काँग्रेसकडून उत्कर्षाताई रूपवते इच्छुक होत्या, पण शिवसेना ठाकरे गटाने ही जागा न सोडल्याने त्यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला व वंचितकडून उमेदवारी केली. भाऊसाहेब वाकचौरे यांनी दोन हजार नऊ मध्ये रामदास आठवले यांचा पराभव केला होता, पण त्यानंतर त्यांना काही करिश्मा करता आलेला नाही. यावेळी सदाशिव लोखंडे यांना अँटी इन्कम्बन्सीचा सामना करावा लागतोय. सदाशिव लोखंडे यांच्या प्रचाराची भिस्त महायुतीचे विखे पाटील यांच्यावर आहे, तर बाळासाहेब थोरात हे भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासाठी फिल्डिंग लावत आहेत. या मतदारसंघात उत्कर्षाताई रूपवते यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे असे बोलले जात आहे. या मतदारसंघात वंचितच्या उत्कर्षाताई रूपवते यांचे पारडे जड आहे असे लोकांचे म्हणणे आहे. चौथ्या टप्प्यात झालेल्या मतदानातील पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे नंदुरबार. या ठिकाणी एकसष्ट पॉईंट सव्वीस टक्के मतदान झालं. एस टी प्रवर्गासाठी राखीव या मतदारसंघात भाजपचे ज्येष्ठ नेते विजयकुमार गावित यांच्या कन्या विद्यमान खासदार डॉक्टर हिना गावित महायुतीच्या उमेदवार आहेत.
तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते के सी पाडवी यांचे सुपुत्र गोवाल पाडवी हे महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार आहेत. हिना गावित यांच्या उमेदवारीला भाजपमधून उघड विरोध होता. डॉक्टर हिना गावित यांना अँटी इन्कम्बन्सीचा सामना करावा लागतोय. मित्रपक्षाची नाराजी, घराणेशाही, मित्रपक्षाला विश्वासात न घेता काम करणे असे आरोप हिना गावित यांच्यावर आहेत. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील चार विधानसभा मतदारसंघातील आमदार जरी डॉक्टर हिना गावित यांच्या बरोबर असले तरी कार्यकर्ते बरोबर राहतील की नाही अशा चर्चा आहेत. गोवाल पाडवी यांना काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वाकडून थेट तिकीट मिळाले. महाविकास आघाडीच्या दोन आमदारांची साथ आणि प्रियंका गांधी यांची सभा, सामान्य जनतेची साथ, हिना गावित यांच्याविषयी महायुतीमधील मित्रपक्षाची नाराजी, भाजपामधील संविधान बदल हे नॅरेटिव्ह यामुळे भाजपा बॅकफुटवर पडले आणि या गोष्टी पाडवी यांच्यासाठी फायद्याच्या ठरतील असे बोलले जात आहे. अखेरच्या क्षणी या ठिकाणी गोवाल पाडवी यांचे पारडे जड असल्याचे लोकांचे मत आहे. चौथ्या टप्प्यात झालेल्या मतदानातील पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे जळगाव. या ठिकाणी त्रेपन्न पॉईंट पासष्ट टक्के मतदान झालं. हा लोकसभा मतदारसंघ जवळजवळ मागच्या पस्तीस वर्षापासून भाजपच्या ताब्यात आहे. या लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध महाविकास आघाडीच्या शिवसेना ठाकरे गटाचे करण पवार यांच्यात लढाई आहे. भाजपने विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांना तिकीट नाकारल्याने त्यांनी उद्धव ठाकरे यांची मशाल हातात घेतली. ठाकरे यांनी उन्मेष पाटील यांना उमेदवारी न देता त्यांच्या पसंतीच्या करण पवार या त्यांच्या मित्राला उमेदवारी दिली. हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. गिरीश महाजन यांच्यावर स्मिता वाघ यांच्या प्रचाराची भिस्त आहे, तर उन्मेष पाटील यांनी आपल्या मित्रासाठी प्रतिष्ठापनाला लावले आहे. गिरीश महाजन यांच्या सुरुवातीला पाच लाख लीडच्या बाता आता काही हजारावर येऊन थांबल्या आहेत. एकंदरीत मशालीने कमळाला घाम फोडला आहे असं लोक म्हणतात. जळगाव लोकसभा मतदारसंघातील सर्व सहाच्या सहा विधानसभेवर महायुतीचे आमदार आहेत. स्मिता वाघ यांच्या मागे त्यांची ताकद आहे, तर करण पवार यांच्या पाठीमागे फक्त त्यांचे मित्र उन्मेष पाटील यांची ताकद आहे. तरी मराठा समाजाची नाराजी, पक्षांतर्गत धुसफूस या गोष्टी भाजपाला बॅकफुटवर ढकलत आहेत असं लोक म्हणतात. या मतदारसंघात धक्कादायक निकाल लागू शकतो असे जाणकार सांगतात. चौथ्या टप्प्यात झालेल्या मतदानातील पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे रावेर. या ठिकाणी एकसष्ट पॉईंट छत्तीस टक्के मतदान झालं. हा भाजपचा बालेकिल्ला. हा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून येथे भाजपची सत्ता आहे. या ठिकाणी महायुतीकडून रक्षा खडसे या भाजपच्या उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीचे श्रीराम पाटील हे मराठा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून आहेत.
रक्षा खडसे यांना त्यांचे सासरे एकनाथ खडसे यांची साथ मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले एकनाथ खडसे नुकतेच स्वगृही परतले आहेत. त्याचबरोबर मोदींची विकास कामे हा प्रचाराचा मुद्दा घेऊन त्या प्रचार करत आहेत. अधिकृत प्रवेश झाला नसला तरी एकनाथ खडसे भाजपसाठी छोट्या मोठ्या सभा घेत आहेत. भाजपचे पक्ष संघटन आणि बूथ यंत्रणा यांची रक्षा खडसे यांना साथ आहे. गिरीश महाजन, एकनाथ खडसे यांची दुहेरी ताकद त्यांच्या पाठीमागे आहे. या सर्व जमाच्या बाजू असल्या तरी केळी शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. तालुक्यात केळी प्रक्रिया उद्योग नसल्याने केळीचे होणारे नुकसान, तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध नसणे, महागाई या मुद्द्यावरून त्यांच्या विरोधात लोकांच्या भावना आहेत. रक्षा खडसे यांच्या विरोधात श्रीराम पाटील हे उद्योजक असलेले उमेदवार आहेत. मूळचा उद्योजकीय पिंड असलेल्या श्रीराम पाटील यांनी लोकांच्या प्रश्नावरून रान पेटवून सोडले आहे. मतदारसंघातील सहा पैकी चार आमदारांची महायुतीला साथ आहे, तर दोन आमदार महाविकास आघाडीकडे आहेत. तरी अंतर्गत कुरघोड्याचे राजकारण निर्णायक ठरताना दिसते. रक्षा खडसे यांना पक्षांतर्गत विरोध बॅकफुटवर ढकलतोय. लेवा पाटील गुजर मराठा समाजाची मते असणाऱ्या मतदारसंघात लेवा पाटील मते विभागल्याची चर्चा आहे. शरद पवारांनी मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर श्रीराम पाटील या मराठा समाजाच्या उमेदवाराला उभे केले आहे. मराठा मते एकट्टा श्रीराम पाटील यांना मिळाली आणि लेवा पाटील मतांची विभागणी होऊन श्रीराम पाटील यांना कितपत मते मिळतात यावर या मतदारसंघाचे गणित आहे असे जाणकार सांगतात. एकंदरीत भाजपाच्या बालेकिल्ल्यात भाजपासाठी ही निवडणूक चुरशीची आहे. श्रीराम पाटील ह्या मतदारसंघात चमत्कार घडवू शकतात असं लोकांना वाटतंय. तर चौथ्या फेरीत मतदान झालेल्या ठिकाणी अशा प्रकारच्या चर्चा आपणास ऐकायला मिळाल्या आहेत. मित्रांनो, आपणास काय वाटते? तुमच्या मतदारसंघात कोण निवडून येईल? कमेंट करून सांगा. आमचा हा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.